Photo photo.
दोन हजार सव्वीसमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील जानेवारी महिन्यात. तर वेंगुर्ल्यामध्ये मी सर्व कार्यकारिणी बरखास्त केली होती गेल्या महिन्यात. तर आता मला ती नवीन कार्यकारिणी करायची आहे, पण सर्व कार्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच ती कार्यकारिणी तयार करायची आहे. त्यामुळे मी जिल्हा बँकेचे सदस्य, जिल्हा बँकेचे यांची विद्या परब यांची मी वेंगुर्ला निरीक्षकपदी नेमणूक करत आहे आणि त्यांच्या अहवालानुसारच तिकडे पदं दिली जातील. त्यासाठी त्यांना मी एक महिन्याची मोकळीक देत आहे. त्याच्या आधी जर जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्यांनी जर तयारी केली, आठ दहा दिवसात जरी तयारी केली तरी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल. पण त्यांच्या सल्ल्यानुसारच ही कार्यकारिणी मी तयार करणार आहे. तर मी वेंगुर्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुमची जी मतं आहेत ती तुम्ही अधिकृत मतं ही तुम्ही विद्या परबकडे मांडावीत, असं मी वेंगुर्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो. उद्या किंवा दोन दिवसात जे आता प्रभारी तालुका प्रमुख नेमलेले आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते एक मिटिंग लावतील, जसजशी त्यांना पाहिजे तशी. भले त्यांना पंधरा दिवस लागू दे, महिना लागू दे, पण ती कार्यकारिणी आम्हाला सक्षम करायची आहे, जेणेकरून पक्षवाढीस मदत होईल. त्यामुळे त्यांची आज मी बुके देऊन त्यांचा आज त्यांची आज मी नेमणूक करत आहे.